बुलंदाबाजपाचे आमदार व त्यांचे भाऊ यांच्या त्रासाला कंटाळून जीवन संपवले माजी आमदारांनी गुन्हे दाखल करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे केली तक्रार जालना जिल्ह्यातील बदनापूर येथील भाजपाचे विद्यमान आमदार व त्यांचे भाऊ यांच्या धमक्यांना कंटाळून एका व्यक्तीने आपले जीवन संपवल्याची घटना पुढे येत आहे याबाबत या सविस्तर वृत्त असे की जगदीश खेमचंद सुरभैये राहणार उस्मानापुरा पोलीस ठाणे हद्दीतील मिलिंद नगर छत्रपती संभाजीनगर या तरुणाने सन दो दोन मध्ये जय भवानी बँकेकडून दोन लाख रुपये इतके कर्ज घेतलं होतं व त्याचे आजपर्यंतचे संपूर्ण व्याज त्यांनी भरलेलं आहे मात्र बदनापूरचे भाजपाचे विद्यमान आमदार व त्यांचे भाऊ जगदीश सुरभैये या सतत धमक्या व त्रास देत होते त्यांच्या धमक्यानं व त्रासाला कंटाळून जगदीश सुरभय्ये यांनी दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आत्महत्या करत असल्याचे सुसाईड नोटमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे तसेच ही सुसाईड नोट समाज माध्यमांवर व्हायरल झाली आहे ही घटना होऊन अद्यापपर्यंत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला नाही मयत जगदीश सुरभये यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सुसाईड नोट हा सबळ पुरावा उपलब्ध असल्याने भाजपाचे आमदार नारायण कुचे व देवीदास कुचे यांच्यावर गुन्हा दाखल करून दोघांना तात्काळ अटक करून सामान्य पीडितेला न्याय द्यावा जेणेकरून सर्वसामान्य जनतेचा कायद्यावर असणारा विश्वास कायम राहील सदरल घटनेवरून सत्ताधारी भाजपा बदनापूरचे गृहमंत्री गुन्हा दाखल करून अटक करतील का असा प्रश्न सर्वसामान्य जनता आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी केला होता संभाजीनगर येथे काल जगदीश सुरभय्ये या व्यक्तीने आत्महत्या केलेली आहे त्यांच्या आत्महत्येच्या सुसाईड नोटमध्ये स्पष्टपणे त्यांनी आरोप केलेला आहे की बदनापूरचे भाजपचे आमदार नारायण कुचे व त्यांचे भाऊ देविदास कुचे यांच्या धमकीला आणि जाचाला त्रासाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे या प्रकरणी मी माननीय पोलीस कमिशनर साहेबांची भेट घेतली त्यांना निवेदन दिलेलं आहे की आपण तातडीने या सुसाईड नोटच्या आधारे आमदार नारायण कुचे व देविदास कुचेवर गुन्हा दाखल करावा त्यांना अटक करावी त्या सुसाईड नोटमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की त्यांनी त्यांच्या भवानी बँकेतून कर्ज घेतलं होतं व्याजाची रक्कम ते भरत होते आणि नारायण कुचे आणि देवीदास कुचे त्यांना वारंवार पैसे भरण्यासाठी धमक्या देत होते त्या धमक्याला घाबरून त्या त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याची नोट सुसाईड नोट त्यांनी लिहून ठेवलेली आहे आज कमिश्नर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की निश्चितपणे त्यांनी बँकेतून जे कर्ज घेतलेलं आहे त्याची शहानिशा करून आम्ही नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करू परंतु आमची मागणी आहे की त्या सुसाईड नोटमध्ये स्पष्टपणे आमदार नारायण कुचेचा उल्लेख असल्यामुळे त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा आणि त्यांना अटक करावी तर हे भारतीय जनता पार्टीच्या राज्यामध्ये सत्ताधारी आमदारच अशा प्रकारे खुल्याम लोकांना धमकावत आहेत त्यांना कंटाळून लोक आत्महत्या करत आहेत मागच्या काळात सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन भाजपच्या आमदारांनी गोळीबार केला होता हे काय महाराष्ट्र काय आता बिहार झालेला आहे का कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ही भारतीय जनता पार्टीच्या गृहमंत्र्यांची आहे परंतु त्यांच्याच पक्षाचे आमदार जर लोकांना धमकावत असेल त्यांना आत्महत्याच प्रवृत्त करत असेल तर या राज्याला आपण काय म्हणावं आज असं सर्वसामान्य जनतेला प्रश्न निर्माण झालेला आहे मी या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या गृहमंत्र्यांना निवेदनद्वारे मागणी करतोय की त्यांनी तात्काळ आमदार नारायण कुचेवर गुन्हा दाखल करावा आणि त्यांना अटक करून दाखवावं आणि लोकांमध्ये हा विश्वास निर्माण करावा की हे खरोखर कायद्याचं राज्य आहे मी संतोष शामरे माजी आमदार बदनापूर विधानसभा मतदारसंघ रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा